गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता आपण चाललोय बागेकडं. तर आज आलेली आहे आई, तर तिला मी माझी ही सगळी बाग दाखवत आहे, कारण ती पहिल्यांदाच बघते आपली बाग. तर तिला ही पेरूची झाडं दाखवून आपण आपल्या गार्डनमध्ये जाऊया. ही आहे माझी आई. तर चला आपण आता आपल्या बागेमध्ये जाऊया. आपल्या महाराष्ट्रात चेरी होत नाही म्हणून ह्यांना आश्चर्य वाटतंय ही चेरी बघून. तर माझ्याकडे आहे चेरीचं झाड. चला काढ रिया, चेरी काढ ग.
इकडं येऊ नकोस हं.
हा, इथं खाली सगळा चिखल झालेला आहे, तर आम्ही काढलेले आहेत चेरी. हे बघा किती इथं चिखल झालाय आणि भरपूर अशा चेरी पावसामुळे <laughs> पडलेल्या.
अगं, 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 सगळीकडे घस.
तर ही माझ्या बहिणीची मुलं, ती पण घसरली आता. इथं इतका चिखल आहे. तर चला आता आपण आपल्या गार्डन मध्ये जाऊया. दोन मिळालेले आहेत त्यांना चेरी. अहो, इथे किती पेरू लागलेत, भरपूर पेरू लागलेले आहेत. चला काढूया पेरू पण. तर आई, ही आहे आपली आंब्या आणि नारळाची आणि पेरूची बाग. तुम्ही सर्वांनीच बघितलं आपल्या ह्या करवंदाला आपण किती करवंद काढलेली.
हॅलो,
मस्त आहे ना? कशी वाटली ही बाग?
ह्याने काय काढलं?
कशी वाटली?
मस्त, छान.
हा, छान आहे ना? हा. तर ही पण सगळ्या आपल्या फ्रेंड्सना ही आपली बाग खूप खूप आवडते. त्या करवंदाला अजूनही करवंद आहेत.
घसरलं.
हे पहा आई, ते हे बघ हे.
तिला धरून
आणि हे पहा, अजूनही दाखवते मी तुम्हाला, अजूनही करवंद आहेत. हे बघा क्लोजअप, मस्त करवंद भरली आहेत.
हे बघ किती लागलं. या.
पण इथं खूप असं पाणी आहे म्हणून मी आईला म्हणते इथं नको येऊ, मी काढते करवंद. हम्म, हे बघ करवंदही काढतीये. ह्या बाजूला आहेत, भरपूर आहेत.
आंबट लागतात का गोड?
नाही, गोड आहेत करवंद, थोडंसं मुरायला लागतात, छान आहेत. तर सगळ्यांना इतकं असं छान वाटतंय नवल आपल्या महाराष्ट्रातून आलेल्यांना. महाराष्ट्रात पण आम्ही कासला जातो, साताऱ्याजवळ जे कास आहे, कास पठार, तिथंही आपल्याला करवंद आणि हे जांभळाची झाडं भरपूर अशी मिळतात. हे बघ इथं करवंद एवढं मोठं आहे, भरपूर आहेत आतमध्ये जाळीत ना, है ना रिया?
आतमध्ये आहेत बघ, खूप आहेत. हम्म.
हा हे बघ हे किती सुंदर, वा, हात लावल्या लावल्या पडलं. हे बघ, आई पण काढायला लागलेली आहे. <laughs> आई मिळाली का करवंद? ती खुश आहे, एवढी करवंद मिळतात तिला. बघू रिया, तुला मिळाली का? वा वा. <laughs> दोघी खुश आहेत करवंद काढण्यात. आतमध्ये पण खूप जाळीमध्ये भरलेले आहेत. काटे टोचतात ना? काटे टोचतात आई?
बस.
मला सवय आहे. तर फ्रेंड्स, परत आपण आलेलो आहे या गार्डनकडे आणि बघा सुंदर असा व्ह्यू दिसतोय. या दोघींनाही खूप आवडलेला आहे. हे आपल्या बागेच्या पाठीमागचं तळं बघून आईला पण मस्त आश्चर्य वाटतं. तर ही आहे बघ ना, छोटी आहेत ही सगळी रोपं नवीन लावलेली आहेत.
हम्म.
मिरच्या लावल्यात, वांगी लावली आहेत, भेंड्या लावल्या आहेत आणि तो कारल्याचा तो मांडव आहे आणि काकडीचा तो मांडव आहे. आपल्या सगळ्या फ्रेंड्सना माहीतच आहे मी रोज ही गार्डन दाखवते, तर आज मी आईला आणि रियाला ही गार्डन दाखवत आहे आपली. आणि हे तळं यांना इतकं आवडलेलं आहे आणि यामधले मासे बघायचे, पण आता तळं आपलं तुडुंब भरलेलं आहे. हे सगळं आम्ही आई हे कट केलेले आहेत सगळ्या भेंड्या आणि बघ नवीन फुटवे फुटून सगळ्या नवीन भेंड्या यायला लागल्यात. आणि हा कारल्याचा वेल नवीन लावलाय. त्यानंतर हे तर हे भोपळ्याचा लावलाय नवीन. हा लिंबाची दोन झाडं लावलीत आपल्या गार्डन मध्ये नर्सरीतून आणून, आणि कारल्याचा पण वेल नवीन लावलाय. इकडे पावटे पण लावलेले आहेत. ह्या आपल्या जुन्या भेंड्या आहेत. हे हे पहा फ्रेंड्स, ह्या पाऊस इतका झाला, पाणी परत साचलेलं आहे. काल इथं जोरदार पाऊस झालेला आहे, जसा रोजच होतो पण काल खूपच जोरदार झाला, त्यामुळे परत सगळं पाणी आपल्या बागेमध्ये साठलेलं आहे. वांगी लावली आहेत ग ही सगळी, पण आता बघ किती पाणी साचलंय. आता काय माहिती वांगी किती सुंदर भेंड्या आल्यात वर या, मस्त ना फ्रेश, खूप सुंदर भेंड्या येतात आणि लगेच लगेच येतात.
हम्म.
हे बघ इथं पण किती सुंदर आले. परवा मी काढल्यात ह्या तीन चार दिवसापूर्वी, आता परत आलेले आहेत. पाहूया आता काढायचे. ही मी भेंडीची नवीन झाडं लावलेली आहेत आणि ती भेंडी आपली पहिली आहे, ही आता नवीन लावलेली आहे. तर बघ ह्याच्यात पण आता पाणी साचले तरी पण येते भेंडी. आणि हे आपला, हे पहा फ्रेंड, हा आपला काकडीचा वेल तुम्हाला माहितीच आहे, पण पूर्ण ह्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे. काकडीचा वे वेल अगदी जोमानं येतोय कारण त्याच्यावर तो मांडवावर चढवला आहे. तर मी आता वेल जे लावणार आहे ते सगळे या कंपाऊंडवरच चढवणार आहे, नाहीतर असा पाण्याचा प्रॉब्लेम येतोय. आणि ही बघा आपली वांग्याची रोपं आणि ही आळूची मस्त येत आहेत, छान येत आहेत. तर मी खूप खुश आहे. आपला पुदिनाही मस्त येतोय. इथं पाणी हे ढिगारे केलेत त्यामुळे पाणी खाली साचलेलं आहे. तर बघा हा मस्त आपला कारल्याचा मांडव आहे. परवाच कारली काढली आहेत आणि ही परत छोटी छोटी कारल्यांनी हा वेल भरलेला आहे. आणि यांना इथे आईला आणि रियाला इथं खूप गरम होतं. वेस्ट बेंगॉलमध्ये खूप ह्युमिडिटी असते कारण पाणी साचलेलं आहे आणि आज थोडंसं ऊन पडलंय त्यामुळे ह्युमिडिटी एकदम भयानक आहे.
तरी पण आम्ही आलेलो आहे आपली बाग बघण्यासाठी. मी तर रोज येते, मला सवय आहे, पण त्यांना महाराष्ट्रातून इकडं येऊन अजिबात सवय नाही आहे. थंडी वाजत होती महाराष्ट्रात पावसामुळं आणि इथं गरम होत आहे. त्यामुळं फ्रेंड्स आम्ही चाललोय आता परत. आज मी गोसावळी शोधली नाही आहे, त्यांना दाखवलं नुसतं. हे पहा आपला गोसावळ्याचा वेल. आई कशी वाटली ग बाग?
खूप छान आहे खरं, गरमी खूप आहे.
हो, गरमी म्हणजे घाम येतोय ना इथं. बेंग वेस्ट बेंगॉलमध्ये ह्युमिडिटी खूप असती, कारण असं पाणी साचलेलं आहे ना भरपूर, त्यामुळं गार्डन खूप सुंदर आहे.
खूप छान आहे.
बघा आईला पण खूप आवडलेली आहे आपली गार्डन. फक्त आई म्हणते इथं गरमी आहे. आता पाऊस परत धोधो धोधो पडणार. हे इथं जे मी दाखवत होते ना, हे दुधी भोपळे सगळे ह्या मांडवावर असे खाली लोंबत होते.
आले होते.
आता नवीन लावला वेल हा एक आहेच. आता ह्याला पण हे बघ फुलं यायला लागली आहेत, आता भरपूर दुधी भोपळे येणार. बघितलास ना तो केळीचा घड आला मोठाच्या मोठा. या केळीला अजूनही येतील केळीचे घड. आणि आपण या श्रावणानंतर आता या तळ्यातले मासे पकडूया.
हा.
ते चला, खाली पाणी आहे तर आता कसरत करून जायला लागणार आहे. हळू हळू. वेलाला पण फुलं आली बघ, शेंगाचा वेल आहे हा, चपट्या शेंगा.
हा.
हा सगळा ह्या वाल्या कंपाऊंडवर आम्ही सोडलेला आहे हा वेल. ही पळालेली आहे तिकडं. माझ्या बागेच्या पुढच्या ह्या बाजूच्या भागाला मी तुम्हाला कधी आणलं नाही, तर इथं आम्ही फळांची भरपूर झाडं लावली आहेत. मी इथला गवती चहा काढलेला आहे, मागं तुम्हाला दाखवला आहे. तर इथं मध्ये नाला आहे, आता मी त्या बाजूला चालली आहे, कारण तुम्हाला एक मस्त असं एक मी झाड दाखवते आणि त्याला बघा कसले फ्रूट्स आलेत. भरलेलं आहे अगदी ते फळांनी झाड. आणि हे तुम्ही पाहिलं असेल तर ह्याला कमळ काकडी असं म्हणतात. इंग्लिशमध्ये ह्याला स्टार फ्रूट असतं, कारण हे कट केलं की त्याचा आकार शेप हा स्टारसारखा दिसतो, अशा चकत्या. तर ह्याच्यावर मीठ लावून ह्याला मीठ लावून खातात, कारण हे आवळ्यासारखं असं आंबट गोड असं असतं. पहा तुम्हाला हे बघून कसं वाटतंय झाड, मला तर खूप छान वाटतंय. आणि हे मी आज कट करून त्याला मीठ लावून खाणार आहे. मी हे आधीही खाल्लेलं आहे आणि हे एकदम आंबट असं तुरट असं असतं, पण व्हिटॅमिन सी न भरपूर असं हे झाड असतं. तर तुम्हीही नक्की कधी तुम्हाला चान्स मिळाला तर नक्की खा. पण मी असं झाडावरचं तोडून हे प्रथमच खात आहे, ह्याच्या आधी मी झाडावरचं कधी तोडलं नव्हतं. गाडीवर दिल्लीला असताना खाल्लं होतं. तर ह्या भागात हे ही अशी झाडं भरपूर आहेत, या हवामानात इथं आलेली आहेत. तर फ्रेंड्स नक्की सांगा, माझं जर काय चुकत असेल हे कुठलं फळ आहे तुम्ही नक्की सांगा हां. तर फ्रेंड्स कसा वाटला आजचा हा सुंदर व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू पुन्हा अशाच एका सुंदर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.